हे जेवण करायचं सगळेजण.
जेवायचं जेवा जेवा जेवायचं.
आज आमच्यात केले हादग्याची फुलं, फोडणीचा भात, चपाती. अजून आमच्या लताने काहीतरी आणले, ढोबळी मिरची ना ग.
ते नाही का लांबची मिरची असते अशी, ती
हां,
ही टम भोपळा आणि टमाटर चटणी.
तिखट नसते बघा ती.
इकडं टॅमॅटोची चटणी, भोपळा. तू पण जेव ना मग, खा की चपाती.
नाही नाही ते येणार आहेत ना जेवायला. जेवते.
चिव चिव आणली लताने, तिघीला तीन घेऊ आपल्याला.
चिव चिव म्हणतात का त्याला? हो.
हम्म, एकच द्या ना, आणि एकच द्या.
एकच देऊ होय.
हां, लय भाजलेली द्या.
लय भाजलेली होय.
ती अलीकडची अलीकडची द्या जास्त भाजली.
हं.
हम्म, ही चिव चिव. अजून लय ना आणि टमाट्याची चटणी.
ताई तुम्हाला पण ताट घ्या.
बास, अजून तायचं आहे
आणि भोपळा.
भोपळा
तुला पण मी जाताना. आणि आमची लता आली मसाला न्यायला.
चार पाच दिवस झालं मसाला द्या नाही बिचारी.
आता का काल सगळ्यांचं टाकून आहे की शिल्लक देते की, आज बी केलाय. आता कुठला की अर्धा.
हॅलो,
अं?
हा
नाही आता नेईन की, आता तिला कवा बी देईन. केलाय आता मैत्रिणीनं, तुम्ही बी टाका ऑर्डर.
काय सुटणार आहे?
परवा दिवशी मसालाच केला, काल बी मसालाच केला ना आज बी मसालाच करायचा चाललाय.
तू किती सुटायची सांग मग, मी दादा लावते.
आज आज तीन दिवस झालं मैत्रिणींना आम्ही मसालाच करतोय. माझ्या जयताई साहेबांना टाकायचंय ना, त्यांनी टाका.
पावणे सहा मी दादा लावते न्यायला. नाही नाही, तू आज घरी येईल ना मग त्याला लावते न्यायला.
म्हणजे आमच्या ताई करतात त्या, <laughs> मी सांगते आणि ताई करतात त्या.
हा
हा,
आमच्यात नाही चालत सगळ्यांना.
आमच्यात नाही चालत अजून. खो हो का, अजून ही कारलं बी दिलंय. माझ्या बऱ्याच ताई साहेब एक दिवशी मी मिरची पावडर करत होती त्यावेळेस मला म्हणलं की अक्का मिरची पावडर कुठल्या कुठल्या ह्याची करते तू, तर तेज आणि काश्मीरी मिरची टाकते, कधी कधी गुंटूर पण टाकते मैत्रिणींनो, मिळली तर, नाही मिळली तर नाही टाकत.
हा ही भोपळा हे तुम्हाला टाकले का तुम्ही? हम्म.
तिकडे आता जेव की
जेवा जेवा.
काय ग?
जेवते आता मस्तपैकी छानपैकी या जेवायला सगळेजण. खायचंय आजच्या दिवस आहे तर उद्यापासून मग परत करूनच खायचंय. <laughs>
चार दिवस आहे.
हा,
तिखट नसतं बहुतेक.
नाही नाही, खूप साखर नाही लागत.
कारलं, टॅमॅटो, चिवचिव, भोवणीचा भात, हादग्याची फुलं, चपाती, एवढं खायचं आणि झोपायचं निवांत.
मी तर पहिल्यांदा ते नाव ऐकते चिव चिव.
ह्याला चिवचिवच म्हणते ती. हो काही हो काही चिमणी आहे.
चिमणी ते देऊ का त्याच्यात?
आणि दुसरं काय झालं, काय परती गेली ना सामान आणायला, ते लावली काजू बदाम आणायला, लाडू करायचे ते आता डिंकाच्या लाडूची ऑर्डर लय पडल्यात.
दिदे जेवायचं. दिदी होय.
हां, आमचं जेवण होस्तोपर्यंत आमची पतुक्षी आली बघा. काजू बदाम खोबरं सुंट दाखव.
खोबऱ्याची गोणी आणली, सुंट आणली, काजू आणलं, बदाम आणलं. काजू बदाम दाखव. हो का, कालचा लसूण अजून सुंट सोड बरं. मसाल्याला, आजच्या मसाल्याला मैत्रिणीनं सुंट कमी पडलेली. हो का. आणि काजू बदाम पण नव्हतं डिंकाच्या लाडूला आणि खजुरीच्या लाडूला. खजूर सोलून ठेवली आहे. ओके. डबा संपलाय ना आपला, आता ते डबा आणस तोपर्यंत, नाही ते काही डबा असतो अक्का त्यातमध्ये आहे तर अजून, पण कमी पडते ना म्हणून आणलं. इकडे ही मिरची पावडर कुठून ठेवली ती भरायची आता. मिरची पावडर आहे फक्त. आणि इकडं ह्याचं आहे मसाल्याचं आहे, त्यातमध्ये मसाल्याचं कुठलं आहे दिदा. इकडे हे उघड. इकडं सगळं केलंय मैत्रिणींना बरं का गं. इकडं मसाला केलाय, हळद केली, धना पावडर केली, सांडगं केलेत, मिरची पावडर आहे. आता ती भरायचंय उद्या. आज ही करण दिदाबाई करण पॅकिंग. अयो
ज्या दिवस जवळ मला सुट्ट्या होत्या ना, लई काय काम नव्हतं तेव्हा कोणच काम नव्हतं सांगत. आता माझा अभ्यास आला की लगेच सगळ्यांनी कामं सांगायला सुरुवात केली.
बाई, तुला फक्त सकाळी उठल्यापासून मी बारामतीला लावली होती खोबरं आणायला.
आणि आता तिकडं आणली की आता म्हणते फक्त आमची तिथं पॅकिंग करण.
मी तुला काय काम सांगते का? खरं सांग गड्या, इमानदारीने सांगायचं गड्या. तुझं खरं बोलत असशील ना तर इमानदारीने सांगशील की मम्मी,
ही काय मम्मीने ही काय मम्मीने काम सांगितलं होतं मला, मेसेज गाडीची चक्कर नाही येईल ती.
पण मग तेवढं सांगितलं का नाही तुला? भांडी बिंडी घासण्यापेक्षा हे बरं ना.
मग म्हणते काय काम सांगते का म्हणून
काम असतं, मी म्हणत नाही काम नसतं मैत्रिणीनं.
उठून हे करते.
झाडून भांडी फरशी असलं काहीही प्रतीक्षाला काम नसतं बाकीच्या पोरींगत. कपड्याच्या गाड्या घालायला लावते मी तिला फक्त. मी म्हणते की तू काम करते, पण आता पहिल्यापेक्षा तर कमी ना. ताई नानी साडेआठलाच येते त्या,
काय काय सर्व्हिसिंगला पैसे दिले तू?
दिलंच नाही तर अजून. अडीच हजार रुपये झालं सर्व्हिसिंगचं. चला पत्ता लिहायच्यात हो का. बिल पुस्तक ह्याच्यावर ठुलतं इथंच. काम असतं की, पण असं लय ह्याचं नसतं, जडापीचं काम तिला मी सांगत नाही, कारण का आता तिचं का नाही तिच्या शाळेकडं त्याच्याकडं तिने लक्ष दिलं पाहिजे, हा माझा उद्देश असतो, बाकी काय नसतो. जाऊन दे आता, लय कठाळा आलाय, जेवण केलंय, आता पत्त लिहिते. आजचे दिवस पॅकिंगचा लय कार आहे, दिस पप्पांच्या लय मागं लागावं लागतं, पॅकिंग करू लागा, पॅकिंग करू लागा. त्यांच्या डोक्यात नाही येत नाही की माणसं वाट बघत बसलेली असते ती, की मग आपण अडचणीच्या काळात तरी हिला मदत केली पाहिजे, काय केली पाहिजे.
असं आहे मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला. घ्यायच्या दिवस समजून येईन तुमचं सगळ्यांचं पार्सल. मग आता काय करायचं सांगा तुम्हीच. झोप लागली मला, सर्दी झाली, महिना झालं, नावच घ्याय नाही जायचं. आता जर मी झोपली ना तर संध्याकाळपर्यंत उठायची नाही, एवढं माझं डोळं झाकतात इथं. सकाळपासून काम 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 काम. हे सगळं धुतलेलं पण वाळलं नाही अजून. जा कामाला, पलवू नको कालवा करू पोरांना, तिला कामाला जायचंय. असून द्या आता, जाऊन ते. आता एवढाच व्हिडिओ टाकते. ख- खरंच मला झोप लागली, मी झोपतेच घडीभर, मरू द्या. सांडग्याचं पीठ नाणींनी मळलं या. मसाला केलाय आज, आता लई केलाय मसाला, तीन चार दिवस झालं नुसता मसालाच चाललाय करायचा. ताईंला आता शिकवलंय, त्याच्यामुळं सामान काढून दिलं ना, सांगितलं ना एवढं एवढं घ्या की ताई करते ते. हम्म. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस भाऊ. भाऊ थांबलं की गाई थांबती, भाऊ चाललं की गाई चालती. आता ऊन उतरायला लागले मैत्रिणी, तीन वाजत आल्यात आणि आता दोघं जण निघाल्यात. दोघांना एकामेकाची साथ आहे, गाईला भाऊंची आणि भाऊंला गाईची. व्हिडिओ अपलोड करून टाकला मैत्रिणींना आणि आता राहिलेलं ॲड्रेस लिहायला आली. आणि तुम्ही बघितली आमची कालची भांडणं कशी आहेत. काय ताई साहेबांना आवडलं असं टाकलेलं, काय ताई साहेबांना नसं आवडलं, पण ते टाकलं का माहिती आहे का? ह्यांना मोठं झाल्यावर कळून द्या की आपण कुत्र्यावर एकामेकाला मारत होतो. ह्यांना मोठं झाल्यावर दाखवायचंय मला पाठीमागचं व्हिडिओ की बारका असल्यावर बी भांडते ती, मोठी झाल्यावर भांडत नाही तर लय हाणते ती एकामेकाला. आम्ही बी असं ठोकायचो एकामेकाला, पण बापू नसल्या, बापू असल्यावर नव्हतो मारत. बापू नसल्यावर सगळ्यात जास्त भांडणं कोण करायचं सांग मेन गोटम. काय व्हायचं, गोटम जर चुकला ना, आता मग आता एखादं, आता मी मोठी ना, मग मला समजलं चुकल्या. सव्वा पाच वाजले ते त्या. झालं माझं पत्ता ॲड्रेस लिहून. अगं मैत्रिणीनं प्रिंटर आणलाय, सगळं आणलंय, पण लय शिकलेल्याची गो ही तर लय शिकली, त्याच्यामुळे त्यातलं सगळंच येतंय मला, कायच आहे नाही. काय सांगायचं तुम्हाला.
कळतं की, पण ती प्रिंटच काढायला येईना, प्रिंटच चालला नाही. प्रिंटरचं काय झालंय काय माहिती.
समूहाला कळत असेल.
दीदीला येईना, समूला कवा यायचं. दाखव कोणता आणलाय. यस, मला डिंकाचा लाडू खायचा होता मैत्रिणींनो. काय झालं, ह्याला खाल्लाच नाही मी, दिवाळीच्या आधी खाल्ला होता आणि नंतर ना दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या तर ही अशा ऑर्डर आहेत बघा. आणि ह्यातल्या ना मसाला, डिंकाचा लाडू, खजूर लाडू, खोबऱ्याचा खीस, हो का अशा ऑर्डर आहेत. तुम्हाला बघायच्या का? ही पत्ता मी नाही दाखवत. हे असं आहे बघा. आता थंडी पडायला लागल्यामुळे ना डिंकाच्या लाडूच्या लय ऑर्डरी पडल्या इथे.
आर्यन, शेंगदाण्याचे संपू नको, पावशेर ठेव बरा.
हो का? ह्याचं खा बापू तू, डिंकाचं नाही तर खजुरीचं. शेंगदाण्याचं आपल्याला भरायला लागायचं इथं. खा, नाही तर खा, तुला का खायचं ते.
थोडं शेंगदाणे.
तर नमस्कार मंडळी, आज लय पॅकिंग होती, लय ऑर्डर होती आमच्या
पॅकिंग चाललंय दाजींवर. मी ती खोबरं फोडून ही खोबरं किस करायला.
आमच्या मम्मी आ आमच्या मम्मीचं चाललंय खोबरं.
लय दाजींना कार बाया, दाजींच्या माग लय कार, लय दाजींना त्रास झाला. पॅकिंग करायला लागलं ना आज.
पाच वाजल्यापासून पॅकिंग करतोय तरी होत.
हा, काय ऐकलं मी?
लय त्रास झाला बाया, काय सांगायचं तुम्हाला मैत्रिणींनो.
लड्डू मुत्यानं अवतार केला का?
अवतार गे. अहो पण बाबाला काय ते फॅनच नाही का? कसं काय म्हणायचं, लट्टू मुत्यानं अवतार गेलं, संचार देऊन संचार मांडून आमच्या पप्पाच्या
असंच म्हणायचं आपलं.
आणि सकाळी दणकं कुणा खाल्लं मैत्रिणींनो?
बसून. कशाचं गो?
पेड पेड सकाळी कुणा खाल्लं? फटाकडं कुठं वाजत होतं?
संचार
काय
सकाळी अं,
दोन पोरं नवऱ्याला ऐका ते दोन पोरं.
ए, काय परवा परवा
मांजर बोक्याची भांडणं चालली होती.
मांजर बोक्याची काय भांडणं. माझा व्हिडिओ जरा एक दिवस लेट येतो, घेत जसं. आणि तुटकं मुटकं येडं वाकडं दाजीने केलंय पॅकिंग, घ्या समजून तुम्हाला दाजींच्या हातचं याचे दिवस.
हम्म.
आकी बापाने गेली ना पॅकिंग. मित्रांनो हो, मित्रांनो, ही खोबरं दिसतंय का? हे मनीषा ताईच्या हाताने तोडलेलं खोबरं आहे आणि असलं खोबरं आहे ना ते आम्ही बाजूला ठेवतो बघा.
मनीषा हाता मनीषा ताईच्या हाताने फोडले ना.
खबूर आहे, खबूर सांगते सांग.
ही दीड किलो कमी पडले. ताईने खोबऱ्याचा किस केलता पण दीड किलो कमी पडलाय, त्याच्यामुळं मग ही
थांब मम्मी, हे घे जवळ, लय जवळ वाटतंय. हे बघा, ही खराब झालेलं खोबरं आम्ही बाजूला ठेवतो.
बघ का हे दीड किलो बघ.
बस आहे. टाका, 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 चला. लय घाण आहे.
बाय सगळ्यांना.
Bye bye.
खावा खावा.
बाई किती काम करतय माझं वासरू. चल थांब थांब, चालून दे चालून दे अजून.
झालं.
हळूच बंद कर, हळूच. मोडशील खटका पलीकडे सारखी गिरण चालूच. हा वायर तुटून ती बटन पलीकडलं बंद कर. आमच्या घरात लय काम करतो मैत्रिणींना. दाजींचा लाडू खाऊन होतो तर आमच्या घराने खूप बारीक केला.
आई
हम्म ही घ्या अलीकडे, चला ती पुसून घ्या सगळं. आधी ती घ्या,
नुसतं फिरायचं असतं.
ती पुसा आधी घर.
लड्डू मोत्यान
हम्म ते आतमधनं हात फिरवून घ्या आतनं, तिथनं नाही इकडं इकडं त्या मग आतनं आलंय ह्याच्यातनं हिथनं हिथनं तिकडून आतनं.
ही होय.
हा
वीस तास दे.
हा हा नाही तीन ताईसाहेबांना खोबरं खीस कमी पडलेला.
आतलं नाही ना काय?
हम्म घ्या. कुठल्या कुठल्या ताईसाहेब आहे सांगू का?
हो.
श एक उज्ज्वला भुजबळ ताईसाहेब, अजून कुठं गेले? हा हे एक आहेत काय तर विजया जाधव, विजया ताईसाहेब जाधव, विजया पी जाधव. आणि अजून एक खाली जा त्या. हो का ताईसाहेब तुमचा खिस ह्या टायमाला केलाय साडेसात पावणे आठ वाजले त्या.
हम्म.
आणि दाजींचं चाललंय एक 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 एक.
खोबरेचा खीस
डिंकाचे लाडू कमी पडले ते तर आता राहिलेलं ताईसाहेबांचं ना उद्याच्याला डिंकाचं लाडू.
बा
ही खजुरीचं लाडू इथं बघू शकता. ही किती दीड एक किलो भरते ना बळच.
हे ते अलीकडे चल.
लसूण चटणी केली.
अयो
हो का
हे नेमकं काय होणार
नाही होत आता तुम्हाला काय करायचं, तास झालं बसलाय तुम्ही, दुसरी कपडे घालून बसायचं ते ह्याच्यावरच.
आता?
सांडक हायत अजून केल्यात नाणी नाही का इकडे.
ठीक आहे, पॅकिंग घे.
ए पप्पा पप्पांना कॅरी बॅग चल करचीन की.
देवा चल इकडे.
लय दाजींच्या जीवाला कार. आज आता कुणवार आहे या, कुणवार आहे दाजी आज?
शुद्ध लेखन लिहायचंय.
वार बुधवार.
बुधवार आहे आज. आता जर कुरिअर उरकलं मॅडमला फोन करते.
ए!
बी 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 बी.
मॅडमला फोन करते. मॅडम जर म्हणल्या आणा मॅडम लावा, तर मग आता लावते ना, उद्या उद्या सकाळी घेऊन जाते ना.
आज टाकताना असेल तर जाय,
हां
अजून कुठलं?
नसेल मॅडम टाकत आपलं सुबह जाने का.
हां आणि ती गुणी ना मैत्रिणी, ती खोबऱ्याच्या खिसालाच आहे, कारण का ती घमेल्यात आहे ना उडतं, त्यामुळं त्याला ना त्याला कमी पडतंय, ती मोठा टप लागन आणून.
दादा ए तू मोठं दे, त्यात अर्धा किलो नाही बसत. ते बारीक बसत, बारीक खालचं पाय खालचं दे.
मग आम्ही बरोबर त्या गुणीवरती खिसून टाकतो. ती गुणी खिसा खोबऱ्याचीच गुणी आहे ती खोबऱ्या.
अर्धा किलो ना, एक किलोच्या अर्धा किलो बसतो ना.
नाही नाही अर्धा अर्धा किलोचे आहेत. हां सगळे अर्धा अर्धा किलोचेच आहेत, तिन्ही बी दीड किलो कमी पडले.
मग एक किलोच्या पॅकिंग मध्ये अर्धा किलो खोबरं
हा हा हा
मैत्रिणींना नाही म्हणणार मित्रांनो, आम्ही मी चाललोय कुरिअरला.
आणि मैत्रिणी तुला कमेंट करते, त्या मित्र तर एक बी नाहीत करत.
आ बापू.
पोराने हात उगारला नाही एक काकू म्हणल्या इतकं बहिणीने हाणलं तरी किती पोरग गुणाचं हाया.
हा
सकाळी पावणे सात वाजता शाळेत पोचलं होतं लेकरू माझं, आणि आता परत कुरिअरला चाललंय बघा. जा बाळा, कशाला चाललाय सांग की.
गाडी.
येतानी गाडी चालणार.
आणि नीट या दोघं बी, जावा पटकन, आठ वाजल्यात. Bye bye.
Bye bye.
काय ती गाडी झाली आमची पंक्चर.
नाही चालू.
अगो
पेट्रोल टाका शंभरच.
Bye bye.
त्या गाडीवरती न्यायचं म्हणलं ना तर ती गा पिशवी खाली तुटायचं बंद भ्या वाटतं. आणि ही झालंय बघा पंक्चर. अयो काय ग बाय, हो का ही ह्याला जॅक लावलाय.